तर आम्ही चाललोय आता मोहोळला आणि वाटेत थोडा वेळ थांबलोय. हे बघा आणू आणि आभाळ आले, दाखवते एक मिनिट. ऊन पण आहे आणि इकडं आभाळ तर भरलंय. तर चला. <laughs> अक्षीचा दात हलायला लागलाय. हा.
इथे ना आंब्याचं झाड आहे, ते छान आहे ना. इथे एक असं झाड आहे आणि इथे मोगऱ्याचं झाड आहे. इथे बघा छोटासा मोगरा आलाय.
अजून ऊन आहे बाहेर आलं.
किती झाड मोठं आहे. गवत बघा ना किती आहे इथे. मोठ्याच्या मोठं नारळाचं झाड आहे. ऊन पण ना खूप आले. डाळिंबाचं झाड आहे.
पुढची खोली.
बघा फुलं पण लागले ते डाळिंबाच्या झाडाला फुलं. बघा लिंबाचं झाड आहे. ते छान झाड आहे. का लिंबाचं झाड आहे. इथे पण नारळाचं झाड आहे का नारळ.
वाटते का तुला? माझं दुखायला लागलं. काय झालं बघ तिचं पाय
अनु बघा मोबाईल बघत बसली. काय झालं? पाय अडकला वाटतं कुठे.